आज मी रुजवते भाजीचा बिया. मी मार्केटमधनं बिया घेऊन आली होती, जे मला हव्यात त्या बिया मी घेऊन आली होती. हे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आहे काकडी, हे आहे गवार, हे आहे दोडकं आणि हे सुद्धा दोडकं आहे. त्यांनी आम्हाला दोन पिशव्या दाखवल्या, असे दोन पाकिटं. म्हटलं दोन्ही पण द्या, मग मी दोन्ही पण घेतल्या. आणि हे आहे पडवल, हे आहे कारलं आणि दुधी, आणि हे मोठ्या त्या असतात ना लांबड्या वालीच्या शेंगा त्या. आता ह्या सर्व मी पिशवीमध्ये रुजवणार. मग त्यासाठी मी आणते माझ्या अंगणाच्या बाहेरून लाल माती. आता मी आणते थोडी लाल माती. ही बघा, आता मी ही एवढी माती आणली. आता याच्यामध्ये मी टाकते थोडं शेणखत. हे बघा, हे मी ना शेणखत आणलंय. हे पाऊस पडतो ना म्हणून मी 2-3 दिवस अगोदर आणून ठेवलेलं, जरा उन्हामध्ये जरा सुकू दे म्हणून. ओलं झालंय ना. हे बघा, हे शेणखत आणलंय मी. आता यात ना थोडी टाकते मी चुलीतली रका. ही बघा, ही मी घेतली चुलीतली राख. आता मी शेणखत, माती आणि थोडी रका असं तिन्ही मिक्स करते आणि मग पिशव्यांमध्ये भरते. हे बघा, आता मी बाहेरून लाल माती सुद्धा आणली आणि आमच्या शेणकाईमधून गेल्या वर्षीचं जुनं शेणखत सुद्धा आणलं आणि ही चुलीमधली रका सुद्धा घेतली. आता मी हे तिन्ही मिक्स करते आणि मस्त खत तयार करते बिया रुजवण्यासाठी. हे बघा, आता हे तिन्ही ना मी एकदम मस्त मिक्स करून घेते आणि मग पिशवीत भरते. हे बघा, हे सर्व मिक्स झालंय. आता मी हे भरते पिशवीमध्ये. हे बघा, मी ना ह्या पिशव्या घेतल्या तेलाच्या.
तेलाच्या पिशव्या जरा जाड असतात ना, मग या बघा मी जाड पिशव्या घेतल्यात. आता या पिशव्या भरून झाल्या ना का मग यांना ना मी खिल्याने असं होल करणार, खाली असं 2-4 असं होल करणार खिल्याने. आता या मी भरून घेते याच्यामध्ये माती. मस्त बघा खत काय छान तयार झालंय बघा. जुना आमचं गेल्या वर्षाचा शेणखतमधला शेणखत, लाल माती आणि थोडीशी रक्का. हे बघा किती मी 11 पिशव्या भरून घेतल्या आणि ह्या बिया आहेत माझ्याकडे एवढ्या. हे बघा आता ह्या सर्वांमध्ये मी रुजवते बिया आणि हा खिल्ला घेतला आहे बघा. आता सर्वांमध्ये बी रुजवली ना का मग सर्वांना असे मी या खिल्ल्याने टोचे काढीन, असं होल करीन, 4-5 तरी काढायचे. बी रुजवते. मी ना प्रत्येक टायमाला ना असंच खत तयार करते, लाल माती, शेणखत आणि थोडीशी रक्का. आपण आलं भाजतो की नाही मग त्याच्यात रक्का असते ना, मग आता मी आलं तर भाजलं नाही आणि जरी भाजलेलं असेल तरी पण ना मी मातीनी शेणखतामध्ये ना घेते थोडीशी रक्का. आणि असं शेणखत हे तयार जे मी खत केले ना, एक नंबर खत मस्त. या बिया मी सर्व रुजवल्यात पिशवीमध्ये. आता मी त्यावरती ना सर्वावरती शेणखत टाकते. हे बघा थोडं हलकं हलकं असं टाकून घेते. बघा सर्व पिशव्यांमध्ये माझ्या बिया रुजवून झाल्या आणि त्यावरती शेणखत टाकून बिया पण मी झाकून घेतल्या. आता ह्या खिल्यानी आहे ना मी सर्व पिशवीना असे टोचे मारते, 4-5 4-5 असे. हे बघा, असं टोचे मारायचे. सर्व पिशव्या माझ्या आता कंप्लीट झाल्या आहेत. खिल्यानी टोचे पण मारून झाले, बिया रुजवल्या, शेणखत पण टाकून झालं. आता मी काय करणार, ह्या पिशव्या आहेत ना इथेच ठेवून देणार. त्याच्यावर एक चांगला मस्त पाऊस पडू दे, चांगला पिशवीचं ते शेणखत वगैरे चांगलं भिजू दे. एक पाऊस पडला का मी काय करणार, ह्या सर्व पिशव्या उचलणार आणि माझ्या अंगणामध्ये एका कोपऱ्यात ठेवणार. जर रोज जर पावसात ठेवलं ना तर कुसून जातील, कारण का आलं भाजलेलं नाही आहे ना. आपण आल्याचा खड्डा ते काढतो ते एवढा मोठा असतो, मग त्याच्यात काय जास्त काय कुसत नाही. आता या पिशवीमध्ये जर आपण ठेवलं ना सारखं रोज पावसामध्ये तर कुसणार हो. आता मी एकदा पाऊस याच्यावर पडला की आतमध्ये घेणार आणि मस्त मग त्याच्यावरती कोंब रुजून आले ना बिया की मग नंतरला मग मी कुठेतरी झाडाखाली ठेवून देणार. आणि जेव्हा जरा अशा मोठ्या वेली झाल्या का मग खड्डा करून त्याच्यामध्ये गाडणार मी. आपल्याला ताजी ताजी भाजी खायला हवी, बघा किती कष्ट करावे लागतात, होय की नाही? आपल्या इथे आहे ना म्हणजे छोटे छोटे जे म्हणजे जसं काय माझाच विचार करा, चला माझंच घ्या, चला मी पण आहे ना असं तेंडली आणि अशी पालाभाजी हे असं मी रुजवते, म्हणजे रोजच्यासाठी वांगी म्हणा, टमाटर म्हणा, असं रुजवते. मग तुम्ही म्हणाल दुधी, दोडकं, पडवल हे आपल्याकडे होणार नाही. त्यांना किती पण पाणी घाला पण ते होणार नाही. ते मोठे मोठे शेतकरी असतात, त्यांची मोठी मोठी जागा असते आणि त्यांचे भरपूर पंपानी पाणी वगैरे सोडलेलं असतं, त्यांच्याकडे भरपूर त्या भाज्या होतात. म्हणून तर आपल्याला मार्केटमध्ये वर्षाचे 12 महिने काकडी वगैरे मिळते ना, होय की नाही? कसा वाटला व्हिडिओ? आवडला काय? <laughs> मित्रांनो, मी जे हे बी रुजवण्यासाठी जे खत तयार केलं आता, माती, लाल माती आणि जुनं शेणखळीमधला शेणखत आणि त्यामध्ये रका असं मिक्स करून मी बियांसाठी ते पिशव्या भरल्या आणि त्याच्यामध्ये मी बिया रुजवल्या. ते खत तयार केलेलं तुम्हाला कसं वाटलं?
तुम्ही बघत असणार माझे व्हिडिओ. माझ्याकडे ना वर्षाचे 12 महिने कोणती ना कोणती भाजी असते. मी ना असंच खत टाकते, थोडी रक्का वगैरे टाकून असं मिरच्यांना म्हणा, टमाटरला, असं सगळ्यांना मी टाकते. आणि माझ्याकडे वर्षाची 12 महिने भाजी असते. थोडी का होईना पण मी भाजी विकत आणत नाही, आमच्यापुरती भाजी आम्ही रुजवतो. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ माझा? आवडला का? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. आणि मी हा खत तयार केलेला तुम्हाला कसा वाटला यावरती नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हे जे फलभाज्या ज्या आहेत ना, मोठे मोठे जे आपल्याकडे होतात, दोडकं, दुधी, पडवल, काकडी आपल्याकडे होतात, पण त्या कधी फक्त पावसाळ्यात. वर्षाचे 12 महिने ना ते मोठे मोठे शेतकरी आहेत ना त्यांच्याकडे होतात.